नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी homemaker vidya तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवर
स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर जवळजवळ आषाढ महिना सुरू होऊन 15 दिवस झालेले आहेत, म्हणजेच आषाढी पौर्णिमासुद्धा संपून गेलेली आहे आणि आता जवळ आलेली आहे ती म्हणजे आषाढी अमावस्या. तर येत्या 23 आणि 24 जुलैला म्हणजेच या 2 दिवशी अमावस्या असणार आहे. पण खरी जी अमावस्या आहे तर ती 24 जुलैला असणार आहे आणि नंतर न श्रावण महिना हा सुरू होत आहे. तर आषाढ महिना संपण्यापूर्वीच म्हणजे आषाढ महिना जो आहे तर तो अतिशय पवित्र मानला जातो. आषाढ महिन्यामध्ये अनेक सेवा केल्या जातात. आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी देखील अनेक आपण सेवा करत असतो. तर हा आषाढ महिना जो आहे तर तो कुलदेवीला समर्पित असतो. या आषाढ महिन्यामध्ये बघा सवाष्ण भोजनसुद्धा केलं जातं. प्रत्येक स्त्री आपल्या घरामध्ये सवासणींना 5 किंवा 7 सवासणींना बोलवून त्यांना जेवण खाऊ घालत असते आणि त्यांचा मानसन्मान करत असते. तर प्रत्येक घरामध्ये ही जी सेवा आहे तर ती केली जाते. त्याचबरोबर या आषाढ महिन्यामध्ये आषाढसुद्धा तळला जातो. म्हणजेच आपल्या मुलीला म्हणजे आपली मुलगी जी सासरी गेलेली आहे तर तिला माहेरी बोलावून आषाढ तळला जातो. नवनवीन पदार्थ आपल्या घरामध्ये तळून तिला खाऊ घातले जातात आणि परत सासरी तिची पाठवणी करताना तिचा योग्य तो सन्मान तिला दिला जातो. म्हणजेच खणा नारळाने तिची ओटी भरली जाते. मुलगी म्हणजे बघा आपल्या घरामधील लक्ष्मी असते. मुलीला आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्वरूप मानलं जातं आणि म्हणूनच ही जी प्रथा आहे तर ती अगदी पूर्वीपासूनच चाललेली आहे, चालत आलेली आहे. आपल्या घरामध्ये अखंड म्हणजे सुख आहे, सौभाग्य आहे, धनसंपत्ती आहे तर ते कायमस्वरूपी टिकून राहावं म्हणून ही जी सेवा आहे तर ती पूर्वीपासूनच केली जाते. आणि म्हणूनच आषाढ संपण्यापूर्वी म्हणजे आपल्याला कोणतीही सेवा करणं झालं नसेल आषाढ महिन्यामध्ये तर प्रत्येक स्त्रीनं घरच्या घरी आपल्या कुलदेवीची अशी ओटी भरायची आहे. यामुळं आपल्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न होईल, आपल्या घरातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. आपल्या मुलांना मनासारखी नोकरी मिळत नसेल तर मनासारखी नोकरी मिळेल. मुलामुलींचे विवाहाचे योग जुळून येतील. आपल्या घरामध्ये अगदीच सोन्यासारखे दिवस येतील. तर बघा आपल्या घरामध्ये लक्ष्मी जी असते तर ती फक्त पैशाच्या स्वरूपामध्ये नसते, तर आपलं आरोग्य, धनसंपदा जे पण आहे तर ते सुद्धा आपली मुलं बाळं असतील तर ती सुद्धा आपल्या धनसंपत्तीमध्ये मोडतात. आपण जर आपल्या कुलदेवीची सेवा केली तर आपल्या घरामध्ये जी कुलदेवी असते ना तर ती आपल्या कुळाचं रक्षण करत असते.
आपल्या घरावरती येणाऱ्या संकटापासून आपलं संरक्षण करत असते. म्हणून वर्षातून एकदा का होईना आपल्याला आपल्या कुलदेवीची अशी एक ओटी भरायची असते. यामुळे ती आपल्यावरती नेहमी प्रसन्न राहते. आपल्याला वर्षातून एकदा का होईना आपल्या कुलदेवीचा कुळाचार हा करायचा असतो. आपल्या घरामध्ये बघा आपल्या कुलदेवीचा टाक असतो किंवा मूर्ती असते, किंवा मूर्ती नसेल तर फोटो तर हा प्रत्येकाच्या घरामध्ये असतो. तर बघा आता ओटी कशी भरायची. ओटीमध्ये ही जी एक वस्तू आहे तर ती आपल्याला आवर्जून ठेवायची आहे. या वस्तूला अधिक मान असतो आषाढ महिन्यामध्ये आणि प्रत्येकानं आवर्जून ही वस्तू या ओटीवरती आषाढ महिन्यामध्ये ठेवायची आहे. तर बघा आता आषाढ महिना हा संपत आलेला आहे. फक्त आषाढ महिन्यामध्ये आता एक मंगळवार आणि एक शुक्रवार असे दोन वार राहिलेले आहेत. तर या दोन्हीपैकी म्हणजे मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही तुमच्या कुलदेवीची अशा पद्धतीनं ओटी भरायची आहे. तर बघा या आषाढ महिन्यामध्ये मंगळवारचं आषाढी व्रतसुद्धा केलं जातं. आपली प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी यासाठी बऱ्याच महिला या आषाढ महिन्यामध्ये मंगळवारी उपवास करत असतात. तर बघा जी कुलदेवी आहे तर त्या ठिकाणी जाऊन जर आपल्याला ही ओटी भरणं शक्य नसेल तर अगदीच आपण आपल्या घरामध्ये सुद्धा या पद्धतीनं कुलदेवीची ओटी भरत असतो. तर बघा ओटी भरण्यासाठी आपल्याला कोणतं साहित्य लागणार आहे. एक हळकुंड, खारी, खोबरं, बदाम, त्यासोबतच 1 रुपयाचे एक नाणं, त्यासोबतच आपल्याला एक पाणी असलेला नारळ लागणार आहे. सौभाग्य अलंकार म्हणजेच जे आपण सौभाग्य लेतो तर ते सर्व सौभाग्य अलंकार देखील आपल्याला या ओटीमध्ये लागणार आहेत. या ओटीमध्ये आपल्याला नऊवारी साडी घ्यायची आहे. तर बघा साडी ही देवीची निवडताना कशी निवडायची तर रेशमी किंवा एकदम सुती असा ब्लाऊज पीस साडी अशी आपल्याला निवडायची आहे. कारण की कुलदेवीकडून ज्या पण सात्विक लहरी येतात तर त्या धरून ठेवण्याची क्षमता या धाग्यांमध्ये खूप अधिक प्रमाणात असते. म्हणून आपल्याला नेहमी साडीची निवड करताना देवीसाठी तर ती सुती किंवा रेशमी या दोन धाग्यांची निवड करायची आहे. तर हे जे साहित्य आहे त्यासोबतच आपल्याला हळदी कुंकूचे जे करंडा भेटतो तर तो देखील तुम्ही घेऊ शकता. त्यासोबतच आपल्याला एक गजरा आणायचा आहे किंवा एक वेणी आणायची आहे गजऱ्याची. त्यासोबतच आपण एक साडी आणि ब्लाऊज पीससुद्धा घ्यायचा आहे किंवा खणसुद्धा घेतला तरीही चालेल. तर बघा आपल्याला आपल्या घरामध्ये असणाऱ्या कुलदेवीचा जो फोटो आहे तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे किंवा टाक असेल तर टाक घ्यायचा आहे. एक पाट घ्या, पाटावरती स्वच्छ लाल रंगाचं नवीन कापड अंथरून घ्या. त्याच्यावरती आपल्याला कुलदेवीचा फोटो ठेवायचा आहे किंवा मूर्ती, टाक जो पण असेल तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला कुलदेवीसमोर एक दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर ना बघा आपल्याला कुलदेवीची पूजा करायची आहे. कुलदेवीची पूजा करून झाल्यानंतर ना आपल्याला एक साडी आणि जे ब्लाऊज पीस आपण घेतलेलं आहे तर ते एका ताटामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. आणि त्याच्यावरती आपल्याला बघा सुरुवातीला नारळ आणि थोडेसे तांदूळ हे जे आहेत तर ते ठेवून घ्यायचे आहे. त्यासोबतच सौभाग्य अलंकार ठेवायचा आहे. या सर्व वस्तू ठेवल्यानंतर ना आपल्याला देवीसमोर उभं राहायचं आहे. देवीसमोर उभं राहिल्यानंतर ना आपल्याला आपल्या छातीसमोर या सर्व वस्तू धरायच्या आहेत आणि हे ताट आपल्या छातीसमोर धरल्यानंतर ना आपल्याला कुलदेवीच्या मस्तकाला लावायचं आहे, म्हणजे डोक्याला लावायचं आहे. आणि नंतर ना या चौरंगावरती किंवा पाटावरती जे पण ठेवलेलं आहे आपण तर त्या ठिकाणी तुम्हाला देवीच्या चरणावरती हे ताट ठेवायचं आहे. यानंतर ना बघा आता ओटी कोणी भरायची तर आपल्या घरातील प्रत्येक सुवासीन स्त्री ही ओटी भरू शकते. अगदीच विधवा महिलासुद्धा देवीची ओटी भरू शकतात. असं नाही की ती विधवा आहे त्यामुळे देवीची ओटी भरायची नाही. तर बघा देवीची ओटी विधवा महिलासुद्धा भरू शकतात. त्यानंतर ना हे जे ताट आहे तर ते तुम्ही देवी समोर ठेवल्यानंतर ना तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते देवीच्या मस्तकाला लावून नंतर ना त्या ओटीवरती ठेवायचे आहे. तर असं तुम्हाला 5 वेळा करायचं आहे. 5 वेळा तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे आणि नंतर ना दोन्ही हात जोडून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला आषाढ महिना संपण्यापूर्वीच कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी देवीची घरच्या घरी ओटी भरायची आहे. जर तुमच्या आसपास जर कुलदेवीचं तुमच्या मंदिर असेल तर तिथे देखील जाऊन तुम्ही अशी ओटी भरू शकता किंवा अगदीच घरामध्ये भरली तरीही चालेल. आता घरामध्ये जर भरली तर या ओटीच्या साहित्याचं काय करावं, तर तुमच्या घरामधील जी करती धरती स्त्री असेल म्हणजे मोठी स्त्री असेल तर ती या सर्व वस्तू वापरू शकते किंवा जर तुम्हाला वापरायच्या नसतील तर एखाद्या सुवासिनीला या दिवशी तुम्ही आवर्जून घरी बोलवा, गोडाधोडाचं जेवण खाऊ घाला आणि नंतर ही जी ओटी आहे तर ती ओटी घेऊन तुम्ही त्या सुवासिनी स्त्रीची ओटी भरायची आहे आणि हे सर्व साहित्य तिला मान सन्मान देऊन अर्पण करायचं आहे, म्हणजे द्यायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही आषाढ महिना संपण्यापूर्वी तुमच्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. तर बघा आता या ओटीवरती तुम्हाला जी वस्तू ठेवायची आहे तर ते म्हणजे तांबूल. तर बघा तांबूल हे जे आहे तर ते आपल्या कुलदेवीला अतिशय प्रिय असणारी वस्तू आहे. तर हे जे तांबूल आहे तर ते तुम्ही अगदीच घरच्या घरी सुद्धा बनवू शकता किंवा एखाद्या पान शॉपीमध्ये जाऊन तिथे देखील तुम्ही असं तांबुलाची ऑर्डर देऊ शकता किंवा मला असा असा पद्धतीचा तांबूल हवा आहे आणि जो देवीला अर्पण केला जातो तसा तांबूल पाहिजे तर तसा तांबूल ते तुम्हाला बनवून देतील. तर अशा पद्धतीनं या तांबुलाला जो आहे तर तो आषाढ महिन्यामध्ये अतिशय मान आहे आणि ही देवीची अतिशय प्रिय असणारी वस्तू आहे, म्हणून तुम्ही तांबूल जे आहे तर ते देवीला अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला घरच्या घरी आपल्या घरातील स्त्रीनं आपल्या कुलदेवीची अशी ओटी भरायची आहे, तिचा मान सन्मान करायचा आहे, तिचा कुळाचार करायचा आहे.
चला तर मग मित्रांनो, भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या. Bye bye.